कमन थांबलात?
हा?
कमन थांबलात?
माझा मित्र यायला लागला तिकडून, त्यामुळे थांबलोय.
इकतान का गाडी आजपासून? स्वतःची गाडी इकतान का? 2 महिने झाला गाडी विकून, ह्याच्या गाडीला हात कर, त्याच्या गाडीला हात कर.
अरे, एक फोन केला तर बघ माझा मित्र किती धावत आलाय तिकडून, कळन तुला आता, थांब.
तुमचा मित्र आलाय?
हां.
आरू कुठे आहे का पप्पाचा मित्र?
<laughs> ती कशी हसते.
तिला लाज येत. अहो खरं सांगा की मजाक नाही. कोणचा मित्र यायलाय?
अगं, एका फोनमध्ये बघ कसला किती भारी मला वाहन किती भारी घेऊन आलाय तो.
लावा ना मग फोन. कुठे तुमचा मित्र ती?
आलाय, फोन लावला ना त्याला मी आता. ठीक आहे, फोन चालूच आहे.
फोन लावलाय?
ह्या बघ. हा, ये लवकर ये. ठीक आहे.
आलाय?
हम्म. हे आलाय मग.
आणि काय शिव मित्र आहे काय तुमचा?
ए, थांब रे, मला येऊ दे सायकलवर. अरे थांब थांब, उभा कर.
त्या गाडीला सीट तर नाही, कशावर बसायचंय वेरे भैया?
नाही त्याला इथं काय करतो, इकडे बघ, ह्याच्यावर एक पाय देतो, ह्याच्यावर देतो, मी मागं उभा राहतो. चालूच का सायकल तू?
तू न्यायला आलास का?
हा, न्यायला आलाय म्हणतो मला.
फोन केलता त्यांनी तुम्हाला? तुला मित्र तर लयच भारी, पण तुमचा मित्र मुकाच आहे.
हा, चल चल बरं.
अय अय लहान लेकरू त्याच्यावर बसतात का तुम्ही?
हं? राहू का उभा?
का लहान लेकरू का काय? हाय का ते बी नका म्हणतोय.
काय ते नाही का म्हणाला का? आणि कॅरियर काय केलं मागायला बसायचं का? पुढं बसू तिथं?
हा, पुढं बसा दांडीवर.
हं?
तू मागं बस ना, ते दांडीवर बसतेत.
ह्याच्या बसतो ना ते मी.
का?
काय का न्यायला आला आणि नको नको म्हणाला ते आता.
हाय का नाही?
तुझं काय नाव आहे? हं? संग्राम नाव आहे त्याचं.
आ?
संग्राम.
वाकडं दाखवू नका हो लेकराला. तुमचा मित्र आहे ना जणून, तरी तुम्हाला नाव बी माहित नाही. ऐ संग्राम, इकडे बघ ना. तू कुठं राहतोस?
मी इकडं इथं.
इथंच राहतोस?
तिकडं तिकडं.
तिकडे राहतो, तिकडे तो.
ओ हसू नका, आपण बी असंच बोललेलो आहे. उगाच लेकराला. लेकरू आलंय न्यायला तर आलंय न्यायला.
नाही, मी कुठं काय नाव होते त्याला?
बसा त्या सीटावर बसा ना, जा ना मग.
हं? उडून जाईल का नाही?
मम्मी पप्पाला काय, मम्मी पप्पाला काय कळतं का नाही ग? ते बारके पोराच्या सायकलवर बसून चालले.
आणि त्याला काय म्हणते तर मित्र आहे माझा, आहे ना?
हो.
तेवढसा मित्र असतो का?
हो. तो मित्र माझा आहे आणि त्यांचा म्हणतात ते मित्र.
तुझा मित्र आहे तो आणि ते त्यांचा म्हणजे आहे का नाही?
हम्म.
निवड लहान लेकरांनी करतात का नाही पप्पा?
हो.
आणि एवढ्याशा सायकलवर कुणी बसतं का मला सांग मला.
नाही.
खरंच मग मी तुला सकाळी म्हणलं का नाही तुझे पप्पा येडे झाले, डोक्यावर पडलेत म्हणलं का नाही तुला मी? खरं आहे का नाही?
गप गप. माझ्या पप्पाला काही म्हणायचं नाही. माझे पप्पा काय येडे नाही माझे पप्पा.
मराठीत सांगतेस मला? काय सांगते मराठीत? मला मराठी कळत नाही, मला इंग्लिशमध्ये सांग ना.
काय तुला आ?
काय काय काय
दाखवू काय तुला आ?
काय दाखवती? शिंगाड्या बैल ते शिंग बांधले तर काय नकरा लावलंय. हा तू बी जायस की पप्पा संग? तो काकाला घेऊन जायचं ना पप्पाला. अय तू बी पप्पासारखीच गिन्यान गेल्या करायला लागलीस.
काय?
कोण? अयो काय कमाल आहे तुझी.